राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो चला, आपलं दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालं आणि मग आपण तो व्हिडिओ टाकला होता. भरपूरच मित्रांनी अशा शुभेच्छा दिल्या आणि या सगळ्या शुभेच्छा पाहून आहे ना एकदम मन भरून गेला. आणि आमचं काय मित्र आहेत ना रोज आमच्या व्हिडिओची वाट पाहतात. मग एखाद्या दिवशी नाही ना व्हिडिओ टाकला तर लगेच आम्हाला फोन करून विचारणार किंवा एखाद्या कमेंटमध्ये सांगणार का आज तुमचा व्हिडिओ का नाही आला. कारण आपल्या मित्राला सराव लागेल आपल्या व्हिडिओची आणि मला पण सराव लागेल आपल्या मित्रांसमोर यायची रोज. एखाद्या दिवशी नाही ना टाकला व्हिडिओ तर मला पण असा सुनाट वाटत आहे. मग कसं आहे करून काय ना पण तो व्हिडिओ बनवायचा लागतोय. मित्रांनो आज आपण आहे ना हरभऱ्याच्या डाळीपासून आमच्या गावरान पद्धतीनं झुणका बनवणार आहेत. तो कसा बनवायचा ना तो आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाय भेटणार आहे. एकदम साधा सोपा आणि झुणका आहे ना पाटे वाटून डाळ आपल्याला करायची. तर चला आपण आज बनवू मस्तपैकी असा झुणका. आता आहे ना आपल्याला जो झुणका बनवायचे का नाही त्यासाठी आपण ही हरभऱ्याची डाळ घेतली. ते आता आपण एक तासभर भिजत घालूया डब्यामध्ये. आता आम्ही दोन माणसांच्या वाट्यापुरतं घेतले, तुम्हाला जशी पाहिजे असेल तशी तुम्ही घेऊ शकतात. तर चला एक तासभर आता ही चांगली मस्तपैकी भिजून देऊ, म्हणजे चांगली नरम होते वाट आहे. आणि बाहेर आज पावसाचं वातावरण आहे, रिमझिम रिमझिम पाऊस येतोयच मित्रांनो. लय जोरात नाही येत पण रिमझिम येतोय. आता या खाली दवळी दवळी पा फुला पडल्यात ना, ह्या सीताफळाची फुलं आहेत ती. ह्या आमच्या दारापुढे ह्या सीताफळाच्या झाडात भरपूर या पा एक पाच सहा झाडं आहे ती. मग आता त्या काही फुला गळून पडत ती अंगणामध्ये या पा इथं वाऱ्या पाण्यामुळं मग बरीच गळाली, काही सीताफळा लागतील मित्रांनो. चला दोस्तांनो आता शेळ्या बांधल्या ती, संध्याकाळचा टाईम आहे आणि बाहेर पाऊस चालू आहे. मग रामदासन त्याच्या आणि त्या आदित्य बसल्या शेकत चूल पेटून दिले. चुलीवर काय घातलाय भात ना, आणि भात घातलाय चुलीवर मित्रांनो. आणि आदित्य थोडासा रडतोय, तो म्हणतो बाहेर घेऊन चला फिराय. पण मग आता बाहेर मित्रांनो पाऊस चालाय, मी आता आपल्याला दाखवला. आणि मग त्या पावसामध्ये बारीक पोरा उगाच थंडी गारठे गारठ्याची त्रास होतोय ना. मग आता त्याला काहीतरी नादा येतो, काहीतरी गोडा गोडा असा खेळायला त्याला पाठवून बसायला का मग लय मजा येते. तर चला आता त्याला थोडा नादा येतो. तर हे पहा मित्रांनो आता आदित्य थोडासा रडतोय, तो म्हणतोय बाहेर फिराय घेऊन चाल. पण मग मित्रांनो बाहेर चालाय पाऊस, मग आता मस्त गोडा झालोय आणि आदित्य बसा आदित्याला बसायला पाठवून येऊ गोडा म्हणून. तर मित्रांनो कसं आहे आता या पोरांसाठी गोडा वयास लागत आहे ना. आता हे चालाय आदित्याला खेळायचं काम, आदित्याला जरा गोडे बसाय मजा येते ना. तो रामदासच्या पाठवून म्हणतोय पण रामदास काही त्याला घेत नाही. तर चला मित्रांनो आता आदित्याला जरा खेळू आपण.
चला आता आहे ना आपण झुणका बनवायला सुरुवात करू. ही जी डाळ आपण भिजत घातली होती ना, ही मस्तपैकी भिजली. आता एक तासभर आपण भिजत ठेवली होती. आता त्या झुणक्यासाठी लागणारा साहित्य, हा अद्रक आहे म्हणजे आला, ही हिरवी मिरची कापून घेतली आपण, तिकडं लसूण घेतलाय पहा, कोथिंबीर घेतली एवढी, जिरे, आता एवढा साहित्य घेतलाय आपण हे पहा. मग आता ही डाळ आहे ना आता आपल्याला मस्तपैकी पाटे वाटून घ्यायची. तर आता ही भिजेल डाळ आता पाटे वाटायला सुरुवात केली. आता लय काही चिकन नाही मित्रांनो, एकदम अशी थोर थोर वाटायची. आता आमच्या काय पाटा म्हणून आम्ही वाटतोय पाठीव. तुम्ही पाटा नसेल तर मिक्सरवरसुद्धा करू शकता ही डाळ तयार. फक्त जास्त काही म्हणजे असं तिचा पीठ नाही करायचा, जास्त चिकन नाही करायची. चला आता या पाटीवर मस्तपैकी ही डाळ वाटायचं काम आपला चालू आहे. हे पहा या अशा पद्धतीनं ही तयार झाली, एकदम थोर थोर अशी. हा ना एवढा साहित्य ना या लसूण, कोथिंबीर, मिरची, आला म्हणजे अद्रक मित्रांनो, तेवढा आता या पाट्यावर वाटून त्याची पेस्ट तयार करू. आता डाळही वाटून झाले, आता हे वाटून घेऊ आपण. आता कृती आहे ना मित्रांनो कशी कशी आपण लक्षात ठेवा चांगली, म्हणजे आपण सुद्धा बनवू शकतात. आता ही पेस्ट होते एवढ्या या वस्तूंची ना, ही लगेच आता तयार होईल. पहा पाठे पाटा आमचा चांग चांगला दणकट आहे, त्याच्यामुळं लवकरच होते. आणि आता थोडा पाऊस उघडला आहे आणि हे वातावरण पहा असा. आता वातावरण तर मी काय नेहमीच दाखवतोय आपल्याला, भरपूरच गावात भरपूरच सगळीकडं हिरवळ पसरले एकदम मस्तपैकी. हे आमच्या घराशेजारचा वातावरण आहे मित्रांनो. नेहमीच आपल्याला व्हिडिओमध्ये याचा दर्शन होत आहेच निसर्गाचा. हे आपला घर. चला आता ही पेस्ट इकडं तयार झाली पाठीव, आपला डाळसुद्धा वाटून तयार झाली. मग आता कृती कशी करायची मित्रांनो ना, आता लक्षात घ्या. आता ह्या ज्या वाटल्या ना आपण हरभऱ्याची डाळ, त्या वाटणामध्ये ही पेस्ट ते वाटाणा स्वतः आपण पाटीवर वाटलाय ती मिक्स करायला लागेल आपल्याला. आता अशी कालून घ्यायची, थोडासा चवीनुसार बारीक मीठ टाकू.
आणि ह्या असा सगळा मिक्सर मिश्रण जे आहे ना एकजीव करून घ्यायचा असा. आणि मित्रांनो आता हा आपला मसाल्याचा डबा आहे, याच्यातून फक्त आपण हळद वापरणार आहेत, बाकी मिरची बिरची मसाला काहीच वापरायचा नाही, कारण आपण हिरवी मिरची वापरली. हे पहा असा कालवून घ्यायचा एक जीव सगळा आणि मग या ताटामध्ये ना असा थांबून घ्यायचा भाकरीसारखा, जाड, जास्त काही पातळ नाही करायचा. आता ह्या काय कृती करा करायची ना आपल्याला ही लक्षात घ्या मित्रांनो. आता हा टोप घेतला आहे आपण, हा टोप याच्यात आता चुलीवर ठेवला आहे, याच्यामध्ये पाणी टाकू आपण. म्हणजे आता ह्या चुलीवर आपल्याला वाफवून घ्यायचे. ह्या ज्या आपण आता एकत्र केला ना मिश्रण, आता या टोप म्हणजे ताटीमध्ये जे आहे ना ह्या टोपवर ठेवायचा बा आणि झाकून ठेवायचा. म्हणजे एक दहा ते पंधरा मिनटं चांगला वाफवून घ्यायचा या. आता आम्ही चुलीवर करतोय मित्रांनो, आपण गॅसवरसुद्धा करू शकतात. चला आता दहा पंधरा मिनटानंतर आपण या उचकणाऱ्या झाकण मस्त वाफवल्या, वाफेच होता या, याच्यात काही पाणी बिणी टाकायचं नाही. आता रामदास काहीतरी वाचतोय पा, तोही बसलाय शेकत, आज थंडी वाजते ना. चला आता उचकून पाहू बरं.
बरोबर का रामा वाटी पडेल.
तर आता दहा पंधरा मिनटानंतर मित्रांनो या पहा चांगला मस्तपैकी या वाफलाय, म्हणजे उम उमत आहे मित्रांनो याची चांगला आहे पहा, एकदम मस्त झाला आहे. आता ह्या आपण आता उतरून घेऊ. आणि आपला टोपात जे पाणी होतं ना ते पण तिची वाफवून गेले, ते आटून गेलाय, थोडा राहिलं एकदम. आज बनवतोय आपण मस्तपैकी असा झुणका. तर चला आता पुन्हा काय कृती करायची ही लक्षात घ्या मित्रांनो. आता ही कढई ठेवली आपण चुलीवर, आता हिच्यात तेल टाकून घ्यायचा. आणि आता पुन्हा एकदा फोडणीसाठी आपण काय घेतलाय, लसूण घेतलाय थोडासा, जिरा घेतलाय आणि मोहरी, लसूण जिरा मोहरी ह्या तिन्ही वस्तूंची फोडणी घेऊ आपण आता पुन्हा कढईमध्ये. आणि हे जे आपला मिश्रण जे आहे ना हे वाफेल, हे आता चांगला असा याचा बुगा करून घ्यायचा. म्हणजे या पूर्ण बारीक, आता ही भाकरीसारखं आहे ना, ह्या पूर्ण असा बारीक करून घ्यायचा आहे पहा, सुट्टा करून घ्यायचा एकदम या कालून असं चांगला हाताना. चला आता आपण फोडणी घेऊ. सुरुवातीला फोडणीला आपण मो मोहरी टाकू, मोहरी चांगली तडतडून देऊ आपण तेलामध्ये. आता तेलही तापलाय चांगला चुलीवर आपला.
आणि त्याच्यानंतर मग लसूण टाकू, जिरा शेवटला टाकू, ते जिरा जळाच आहे ना मित्रांनो. आता सुरुवातीला ही आपण लसणाची आणि मोहरीची फोडणी घेतली. चला ही फोडणी तयार झाली. आता याच्यात जिराही टाकून देऊ. आता फोडणी आपली पूर्ण तयार झाली. आता ह्या मिश्रण जे आहे हरभऱ्याच्या डाळीचं आणि त्या ते याच्यामध्ये टाकून द्यायचं या फोडणीत आता. आणि याच्यात मित्रांनो पाणी टाकायचं नाही, एकदम म्हणजे असाच हलवून घ्यायचा. आता या तेलामध्ये आपण फोडणी घेतली ना, असाच याच्यात हलवून घ्यायचा, म्हणजे एकदम सुका होत आहे, सुका झुणका एकदम चवाना खाणार आपण मित्रांनो. चला आता आपला झुणका तयार झाला आहे, कारण ह्या पीठ आपण पहिलाच उमून घेतला होता, वाफवून घेतला होता, म्हणजे त्या आधी शिजेले, याला फक्त आपण फोडणी दिली. चला आता उतरून ठेवू, खाण्यासाठी या तयार आहे मित्रांनो. तुम्ही चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकतात आणि तोंडाला चव आणणारी ही रेसिपी आहे, नक्कीच बनवा मित्रांनो आपण पण अशीच.
तर दोस्तांनो अशा प्रकारचा हा आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीनं झुणका बनवला. आता ती डाळ आहे ना आम्ही पाटे वाटली होती, तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकतात. तर हा झुणका आहे ना बाजरीच्या भाकरीबरोबर चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकतात. कुठं गावाला जर निघाल ना तर भाकरीसुद्धा नेऊ शकतात. तर चला मित्रांनो, कसा वाटला आमचा आजचा हा झुणका आणि कसा वाटला आमचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.